आता बातम्या पाहूया विस्ताराने. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सैफ अली खानची भेट घेतलेली आहे. लीलावती रुग्णालयात जाऊन त्यांनी विचारपूस सुद्धा केलेली आहे. सैफ अली खान या अभिनेत्यावर हल्ला झाला होता, त्यानंतर सैफ अली खानवर लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सैफ अली खान याची भेट घेऊन विचारपूस केली आहे.
चोरी करण्याच्या दृष्टिकोनातून ही घटना घडल्याचं प्राथमिक माहिती आहे. परंतु यामध्ये अगदी पोलीस आणि गृह विभाग या संपूर्णपणे मुळाशी जात आहेत आणि सैफ अली खान यांच्या कुटुंबाला देखील सुरक्षेचा त्याची सरकार काळजी घेईल आणि इतरही जे आहेत लोक त्यांची काळजी, शेवटी सुरक्षेची काळजी प्रत्येक नागरिकाची ही आमची जबाबदारी आहे सरकार म्हणून. त्यामुळे अशा घटना पुनरावृत्ती होऊ नये यासाठी देखील आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ.